नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पांना आवडणारा पदार्थ म्हणजेच Ukdiche Modak. जर तुम्ही पहिली वेळेसही बनवत असणार तरीही तुम्हाला परफेक्ट मोदक येतील अशा काही मी टिप्स सांगणार आहे. आणि जर तुम्हाला कळ्या पाडता नाही येत त्यासाठीही मी काही सोपी पद्धत सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. सर्वात पहिले मी इथे थोडीशी विलायची पावडर घेतली आहे, अर्धा वाटी दूध, एक वाटी तांदळाचे पीठ आणि एक वाटी हे गूळ घ्यायचे आहे, एक वाटी खोबर खीस. खोबर तुम्ही खिसूही शकतात किंवा मग बारीक काप करून त्याला मिक्सरमध्येही फिरवू शकतात. थोडीशी खसखस आणि एक जायफळ घेतला आहे मी. आपण उकड तयार करून घेऊयात. येथे मी अर्धा वाटी असे पाणी घेतले आहे. त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी हे दूध घ्यायचे आहे. ज्या वाटीने तुम्ही तांदळाचे पीठ घेतले आहे, एक वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे, त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी हे पाणी घ्यायचे आहे आणि अर्धा वाटी हे दूध घ्यायचे आहे. त्यामध्ये मी अर्धा चम्मच हे तूप टाकले आहे. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही ते स्किपही करू शकतात. आणि आपल्याला दुधामध्ये मीठ नाही टाकायचं, आपल्याला जे पीठ केलं आहे आपण तांदळाचं त्यामध्येच मीठ टाकायचं आहे. दुधामध्ये मीठ टाकलं की आपले दूध हे फुटू शकतात, त्यामुळे मी पिठामध्येच आपल्याला मीठ टाकायचे आहे. उकळी फुटली की आपल्याला गॅस हा लगेच बंद करायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला तांदळाचे पीठ मिक्स करायचे आहे. हे बघा, थोडे थोडे मिक्स करत करत आपल्याला एका उलथण्याच्या साहाय्याने ते अशा प्रकारे रगडत राहायचं आहे. कोणी कोणी बेलण्याच्या साहाय्यानेही रगडतं, पण एक वेळेस उलथण्याच्या साहाय्याने तुम्ही रगडून पहा, तुमच्या पिठामध्ये एकही गाठी नाही राहणार. हे पहा, अशा प्रकारे हे सर्व आपल्याला रगडून घ्यायचं आहे. हे झालं की आपल्याला त्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर असे आपल्या हाताला लागेल इतके गरम आहे तोपर्यंतच आपण हे सर्व पीठ हे मळून घ्यायचं आहे आणि त्याचा सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, हे मी तांदळाचे पीठ बनवण्यासाठी मी 1 किलो असे आपले रोजचे घरचे तांदूळ घेतले होते. तुम्ही राशनचे तांदूळही घेऊ शकतात. आणि त्यामध्ये अर्धा किलो हे मी इंद्रायणी तांदूळ टाकले आहेत. हे प्रमाण अगदी बरोबर आहे, तुम्ही असेच दळून आणू शकतात तांदूळ. हे पहा, अशा प्रकारे इंद्रायणी तांदळामुळे पिठाला चिकटपणा येतो. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व गोळे हे करून एका प्लेटमध्ये त्यावरती मऊ असा कपडा कॉटनचा झाकून आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण इथे सारण तयार करून घेऊयात. येथे मी कढईमध्ये 1 चम्मच असे तूप टाकले आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये आपल्याला खसखस टाकायची आहे. खसखस लाल होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 1 वाटी हे खोबरखीस टाकायची आहे.
कोणी कोणी सर्वात पहिले गूळही टाकतं, पण आपल्याला त्यामध्ये सर्वात पहिले आपण खोबरकीस टाकणार आहे. खोबरकीसला पाणी सुटू शकतं, त्यामुळे आपल्याला खोबरकीस ही थोडी वेळ अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी एक वाटी असे गूळ टाकले आहे. ज्या वाटीने तुम्ही खोबरकीस घेता त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी हे गूळ टाकायचा आहे. एक वाटी खोबरकीस असेल तर त्यामध्ये अर्धा वाटी हे गूळ टाकायचं आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आपला गूळ वितळला की त्यामध्ये चिमूटभर असे मीठ टाकायचे. सर्व मिक्स करून थोडीशी आपल्याला जायफळ ही त्यामध्ये खिसून टाकायची आहे. जायफळ खिसून टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला विलायची पावडर टाकायची आहे. विलायची पावडर शेवटला टाकल्यामुळे आपला जो विलायचीचा वास असतो तो शेवटपर्यंत राहतो, त्यामुळे विलायची पावडर ही आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद केल्यानंतर टाकायची आहे. चला तर मग आपण मोदक तयार करून घेऊयात. हे पहा, अशा हाताच्या साहाय्याने मी सर्व लाटी हे गोल करून घेत आहे. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही असे पोलपाटावर लाटणीनेही लाटी गोल करू शकतात. हे पहा, त्यामध्ये मी एक चम्मच असे आपले सारण टाकले आहे. त्याला असे हाताने आपल्याला बंद करून घ्यायचे आहे सर्व. हे पहा, अशाने हाताने सर्व हे आपल्याला बंद करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला चम्मचच्या साहाय्याने त्यावरती कळ्या पाडून घ्यायच्या आहे. हे पहा, अशा प्रकारे चम्मचच्या साहाय्याने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला हेही जमत नसेल तर तुम्ही जो मोदकचा साचा भेटतो मार्केटमध्ये तोही आणू शकतात, त्याच्यानेही खूप परफेक्ट असे मोदक बनतात. हे पहा, अशा साच्यामध्ये आपल्याला सर्व पीठ हे दाबून दाबून भरून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे पीठ हे पूर्ण साच्याला दाबून आपल्याला भरून घ्यायचं आहे, त्यामुळेच आपला जो शेप आहे तो येईल. त्यामध्ये मी थोडेसे असे आपले सारण मिक्स केले आहे. दाबून दाबून आपल्याला सारणही भरून घ्यायचे आहे. त्यावरती आपल्याला थोडेसे पीठही लावायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पीठ लावून घ्यायचे आहे खाली. जर तुम्हाला हाताने कळ्या पाडता येणार नाहीत तर तुम्ही अशा प्रकारेही मोदक करू शकता. अगदी परफेक्ट असे आपले मोदक तयार आहेत. त्यानंतर आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्यावरती आपल्याला एक चाळण ठेवायची आहे. जर तुमच्याकडे केळीचे पान नसेल तर तुम्ही त्याला तूप किंवा तेलही लावू शकतात. हे पहा, अशा प्रकारे मी पाण्यामध्ये त्याला बुडवून गाळणीवर ठेवत आहे. हे आपल्याला 8 ते 10 मिनिटं वाफवून घ्यायचे आहे मोदक, जास्त वेळही वाफवायचे नाही आहेत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे 8 ते 10 मिनिट. तर आपले तयार आहेत उकडीचे अगदी परफेक्ट असे मोदक. जर तुम्हाला कळ्या पाडता येत नाही किंवा मग तुम्ही पहिली वेळेस मोदक करतात, तुम्ही अशा प्रकारे करू शकतात. खूप सोपी पद्धत आहे.